ahmednagar तालुक्यातील बेचाळीस गावांना पाणीपुरवठा करणारी बुऱ्हाणनगर पाणीपुरवठा योजना अठरा जूनपासून बंद आहे. आषाढीची वारी सुरू असताना वारकऱ्यांना पिण्यासाठी पाणी नाही अशी स्थिती आहे. प्रशासनाच्या निष्क्रिय कारभारामुळे शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे उपजिल्हा प्रमुख संदेश कार्ले आणि यांच्या नेतृत्वाखाली ahmednagar जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारात ठिय्या आंदोलन करण्यात आलं होतं. याबाबतची वस्तुस्थिती पाहण्यासाठी संदेश कार्ले आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मुळा धरणावर पाहणी केली असता अत्यंत विदारक अशी स्थिती दिसली. संदेश कार्ले याबाबत माहिती देताना म्हणाले की बुऱ्हाणनगर प्रादेशिक नळ पाणीपुरवठा योजनेसाठी एकूण पाच पंप आहेत. maharashtra जीवन प्राधिकरणानं ज्यावेळी काम केलं त्यावेळी एक पंपच बसविलेला नाही. सध्याच्या घडीला फक्त दोन पंप चालू असून दोन पंप बंद अवस्थेत आहेत. दुरुस्तीला दिलेल्या पंपांसाठी निधी उपलब्ध करून तो बसवायला हवा. मुळा धरणातील पाण्याची पातळी अतिशय खाली गेलेली आहे. पाणी उपसा करण्याकरिता दहा दहा फुटाचे पंधरा पाईप बसविण्यात आले आहेत. त्यापैकी तेरा पाईप उघडे पडले आहेत. त्यामुळे पंपांना खालून पाणी खेचावे लागत असल्यानं ते पुढे पाणी कमी प्रमाणात फेकतात. त्यामुळे दोन पंप चालू करून पाणी जास्त प्रमाणात येत नाही. त्यासाठी तीन पंप लागतात. पाऊस झाल्यानंतर ज्यावेळी पाणी पिण्याची लेवल वर येते त्यावेळी दोन पंपांवर देखील लागू शकते. पाऊस झाल्यानंतर ज्यावेळी पाणी पाण्याची लेवल वर येते त्यावेळी दोन पंपांवर देखील भागू शकते. मुळा धरणात अत्यल्प पाणी असल्यानं नागरिकांनी पाणी जपून वापरण्याची सध्या गरज निर्माण झाली आहे. सध्या जिल्हा परिषदेत प्रशासक राज असल्यानं या परिस्थितीकडे कोणालाही लक्ष देण्यास वेळ नाही. जिल्हा परिषदेनं जे दोन नवीन पंप बसविले आहेत ते देखील खराब आहेत. त्यामुळे या पंपांची वॉरंटी गॅरंटी किती आहे याची देखील चौकशी झाली पाहिजे. बुऱ्हाणनगर पाणी योजनेच्या पाण्यासाठी केंद्र शासनाच्या निधीचा मोठा खर्च करण्यात येत आहे. परंतु अशा परिस्थितीत इकडे मुळा धरणावर नवीन विद्युत पंप बसविणे गरजेचे होते. परंतु पंप बसवताना देखील आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातं अशी अवस्था आहे. maharashtra जीवन प्राधिकरणानं दोन नंबर पंपांच्या ठिकाणी अद्यापर्यंत अद्यापपर्यंत पंपच बसविलेला नाही. चालू असलेले पंप चालूच ठेवून या ठिकाणी अजून काही नवीन पंप बसविणं गरजेचं होतं. परंतु चालू असलेले विद्युत पंप खोलून ठेवल्यामुळे बुऱ्हाणनगर पाणी योजना अडचणीत सापडली आहे. जिल्हा परिषदेचे पाणीपुरवठा विभागाचे कसल्याही प्रकारचं नियोजन नाही. जिल्हा परिषदेचे प्रशासक आणि पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता कधीच या ठिकाणी पाहणी करण्यासाठी येत नसल्याची आमची खात्री झाली आहे. त्यामुळे गेल्या अनेक दिवसांपासून बुऱ्हाणनगर पाणीपुरवठा योजना बंद पडली आहे.
बुऱ्हाणनगर प्रादेशिक पाणी पुरवठा जी nagar तालुक्यातील चौवेचाळीस गावांना पाणी पुरवते, मागच्या आठवड्यापासून एक महिन्याला पाणी येत होतं. पंढरपूरच्या वारकऱ्यांना जाण्यासाठी कुठंच पाण्याचा पुरवठा झाला नाही. आम्ही परवा ठिय्या आंदोलन केलं आणि प्रशासनाने सांगितलं होतं की आम्ही टँकर देऊ का पाणी पुरवू. वस्तुस्थिती ॲक्च्युअल काय ते पाहण्याकरता आम्ही आज मुळा डॅमच्या इथं धरणावर आलो होतो आणि आता पाहिलं तर अत्यंत विदारक असं चित्र आहे. बुऱ्हाणनगर प्रादेशिक पाणी पुरवठा योजनेला एकूण पाच पंप आहेत. maharashtra जीवन प्राधिकरणाने जेव्हा काम केलं तेव्हापासून एक पंप बसवलेला नाही आणि आत्ताच्या घडीला फक्त दोन पंप चालू आहेत आणि दोन पंप रिपेअरला आहेत.
तर रिपेअरला दिलेला पंप जो आहे त्याच्यासाठी लगेच निधी उपलब्ध करून तो जर आणून बसवला तर आज मुळा डॅमची पाण्याची पातळी इतकी खाली गेलेली आहे की दहा दहा फुटाचे पंधरा पाईप आपण लावतो, त्या पंधरा पाईपपैकी फक्त दोनच पाईप पाण्यात आहेत, तेरा पाईप उघडे आहेत. त्यामुळं मोटरीला खालून पाणी पाणी खेचावं लागतं आणि पुढं पाणी पंप कमी करतात, त्यामुळं दोन पंप चालू करून काहीच होत नाही, एका वेळेला तीन पंप चालवावे लागतात. पण ज्यावेळेला पावसाळ्यामध्ये पाण्याची लेवल वरती येते, जो चर आता आपण पाहतोय तो उघडा पडलेला आहे, तो चर झाकलेला असतो आणि पाण्याची लेवल वरती असल्यानंतर मात्र दोनच मोटरीवरती वेळेचे संपेल पूर्ण भरलेला असतो आणि दोन मोटरीवरती पाणी चालू शकतं अशी परिस्थिती. पण आत्ताची भयानक परिस्थिती अशी तयार झालेली आहे की मुळा डॅममध्ये पाण्याचा साठा खूप कमी आहे, अत्यल्प आहे. आवक सुरू झाल्याची माहिती आम्हाला या ठिकाणी काही सूत्रांकडून मिळते, पण आवक पण कमी आहे, पाणी वाढताना काही कुठं दिसत नाही. जोपर्यंत पाऊस होणार नाही तोपर्यंत अत्यंत काटकसरीने पाणी वापरावं लागेल, पाण्याची किंमत ठेवावी लागेल. तिकडं अधिकाऱ्यांमध्ये कोणाला ही माहिती आहे का नाही हे मला माहीत नाही. प्रशासक राज असल्यामुळे या ठिकाणी कोणीही पाहायला तयार नाही. आम्ही वास्तविक जे काल परवा हाल झालेत एक सकारात्मक प्रतिसाद म्हणून या ठिकाणी जॅकवेलवर आलो, सगळी पाहणी केली, वस्तुस्थिती पाहिल्यानंतर अत्यंत विदारक चित्र आहे. जिल्हा परिषदेने मागच्या वेळेला दोन मोटरी मुळा आपल्या इथं मुळा डॅमवरच्या दोन नव्या टाकल्या होत्या, त्या नव्या मोटरीसुद्धा आता खराब होतात. किती दिवस त्याची वॉरंटी गॅरंटी असते त्याची चौकशी करणं गरजेचं आहे आणि वारंवार मोटरी खराब होऊ नये यासाठी ब्रँडेड कंपनीच्या इलेक्ट्रिक मोटरी खरेदी केल्या पाहिजेत. परंतु आल्यानंतर आज रिट्रोफिकेशनमध्ये बुऱ्हाणनगर प्रादेशिक पाणी पुरवठा योजनेचं खूप मोठ्या प्रमाणात खर्च चालू आहे केंद्र सरकारने दिलेल्या पैशाचा, परंतु तिकडचं पाईपलाईनचं काम चालू आहे, परंतु इथल्या मोटरी पहिल्यांदा नव्या बसवणं आवश्यक होतं की ज्या ठिकाणी मेंटेनन्स चालू आहे. मोटरी बसवताना पण आंधळं जळतं आणि कुत्रं पिटकात अशी परिस्थिती आहे. maharashtra जीवन प्राधिकरणने एका ठिकाणी जो दोन नंबरचा पंप आहे तिथं अद्यापर्यंत मोटरच बसवली नाही. मग ज्या मोटरी चालू होत्या त्या चालू ठेवून इथं नवी मोटर बसवणं अपेक्षित होतं, परंतु चालू मोटरी खोलून ठेवायच्या आणि जिथं काहीच नाही ते तसंच मोकळं ठेवायचं. कुठल्याच प्रकारचं नियोजन पाणी पुरवठा विभागाचं जिल्हा परिषदेचं नाही. माननीय प्रशासक साहेब असतील किंवा कार्यकारी अभियंता पाणी पुरवठा असेल, हे कधीच साईटवर येत नाहीत आणि पाहत नाहीत अशी वस्तुस्थिती आम्हाला या ठिकाणी वाटते, नवे नवे खात्री आहे. तरी मी त्यांना विनंती करतो की आपल्याला जर कारभार पाहायचा असेल, आपल्या जर या ठिकाणी लोकांचा कानवाळा असेल तर प्रामाणिकपणाने साईटवर या, व्हिजिट करा, प्रत्यक्ष परिस्थिती पहा, कामगार असतील, कॉन्ट्रॅक्टर असेल यांच्याकडे पहा आणि त्यांच्या अडचणी समजून घेऊन प्रॅक्टिकली काम केलं तरच खऱ्या अर्थाने लोकांना पाणी मिळू शकतं. अन्यथा पाऊस जर एक महिनाभर आला नाही तर महानगरपालिके म्हणजे नगरसह संपूर्ण पाणी योजना बंद होण्याचा खूप मोठा धोका आज या.